नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता हवालदार मंजिरीच्या दुकानात आलेला असतो. आता तो मंजिरीला म्हणू लागतो, मला चादर घ्यायची, दाखवा बघू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही इन्स्पेक्टर जय यांच्या हाताखाली काम करता ना? तर आता लगेच हवालदार म्हणू लागतो, हो, तुम्ही कसं ओळखलं? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही ते बऱ्याच वेळा तुम्ही बघितलंय ना तुम्हाला त्यांच्याबरोबर, त्यामुळे चेहरा ओळखीचा वाटला म्हणून विचारलं. तेव्हा आता लगेच हवालदार म्हणू लागतो, हो पण आज जय सरांची तब्येत खूपच बिघडली, त्यांना कामावर पण येता आलं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काय झालंय त्यांना? तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, काल ते अण्णाकडे गेले होते ना, तेव्हा अण्णा व त्याच्या माणसांनी खूप मारलंय त्यांना. हो, चालताही येत नाही आणि खूप मार लागलाय हो डोक्याला, त्यामुळे ते आज कामावर पण नाही आले, घरीच आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, काय एवढं लागलंय जय सरांना? त्याच वेळेस आता लगेच दरवाजात डब्बा घेऊन जीजी आलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय एवढं मारलं जयला? अरे पण तो हॉस्पिटलला गेला होता की नाही? चल बरं मंजिरी, आपल्याला त्याच्याकडे जाऊन बघावं लागेल नेमकं काय झालंय त्याला. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, नाही नाही नाही, तुम्ही जाऊ नका, उगाच जयसर म्हणतील तुम्हाला कोणी सांगितलं आणि माझं नाव समोर यायचं, नाही नाही जाऊ नका तुम्ही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही रे बाबा, आम्ही नाही सांगत तुझं नाव, पण आम्हाला चौकशी तर करावी लागेल की नाही, त्याने काही खाल्लंय पिल्लंय की नाही, दवाखान्यात गेला होता की नाही. तर आता हवालदार म्हणू लागतो, मी ना नंतर चादरी घेतो, मला ना एक काम आठवलंय, मी पटकन तेवढं काम करून येतो, असे म्हणून निघून जातो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, त्या जयला व्हिडिओ कॉल तरी लाव बाई, आपण बघूया तरी कितीक लागलंय त्याला. असे म्हणून आता मंजिरी लगेच इथे इन्स्पेक्टर जयला व्हिडिओ कॉल करते. तर आता इथे इन्स्पेक्टर जय तर टपलेलाच असतो. तो लगेच मंजिरीचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हा बोला मंजिरी, काय काम होतं का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो किती लागलंय? त्याच वेळेस आता जीजीही फोनवरती येते आणि म्हणते, अरे बापरे जय, किती लागलंय तुला, तू दवाखान्यात गेला होता की नाही? त्यावर आता जय म्हणू लागतो, अहो काकू थोडंसंच लागलंय, ते ना मी पाय घसरून पडलो ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुम्ही कुठे पाय घसरून पडलाय ना हे आम्हाला चांगलंच माहिती, उगाच काहीतरी खोटं सांगू नका, त्या अण्णांच्या गुंडांनी मारलं ना तुम्हाला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, असले गुंड ना का चांगल्या लोकांच्या मागे लागतात ना तेच कळत नाहीये मला, पण जय तू हॉस्पिटलला जाऊ नये, काही खाल्लं का, गोळ्या वगैरे घेतल्या का? तेव्हा जय म्हणू लागतो, काकू नाही ना, काहीच खाल्लं नाही, अहो आज कामवाली पण नाही आली स्वयंपाक बनवायला, त्यामुळे मग आता काही खाता येईना, गोळ्याही घेता येईना, आता अंगात अशी कणकण आली हो, काही बनवायची ताकदच नाही राहिली माझ्या अंगात. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तुला ताप आला की काय? नाही नाही, मी आणि मंजिरी लगेच तिकडे येतो बरं, तुला डब्बा घेऊन थांबतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काकू नका नका, तुम्ही नका येऊ, इकडे रस्ता खूप खराब आहे हो, त्यात बाहेर पाऊस चालू आहे, कशाला येता तुम्ही, उगाच त्रास होईल तुम्हाला, नका येऊ. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ठीक आहे मी नाही येत, मग मंजिरीकडे डबा पाठवते, खाशील ना तू, बघ मी मंजिरीला विचारील तू खाल्ला की नाही डबा.
तेव्हा जय म्हणू लागतो, हो काकू ठीक आहे, तुम्ही म्हणताल तसं. आता लगेच इथे मंजिरी फोन बंद करते. तर जय हसू लागतो आणि तो वा काकू मस्त काम केलं तुम्ही, डबा घेऊन येणार आहे मंजिरी, चला तयारीत राहावं लागेल. तर आता इकडे घरी निखिल आलेला असतो. तर आता निखिल जोरजोरात मंजिरी आणि जीजीला आवाज देऊ लागतो, पण मात्र घरात कोणीही नसतं. तेव्हा निखिल म्हणू लागतो, सगळे कुठे गेलेत काय माहिती. त्याच वेळेस त्याच्या मित्राचा फोन येतो. तेव्हा निखिल आता आजूबाजूला कोणी आहे का बघतो आणि पटकन फोन उचलतो. तर सनीचा फोन असतो. तेव्हा निखिल म्हणत असतो, अरे येतोय ना मी बाहेर, पटकन थांब थोडा वेळ, निघतोय घरातून. तर इथे आता मंजिरी म्हणू लागते, मी जाते जीजी डबा घेऊन, पण इथे कामं कोण करणार? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं राधा आहे ना, आणि राधाला सोबत मी थांबते, तू ये बरं डबा देऊन जा बरं, आजारी येतो जय, जायला पाहिजे गं. तर आता लगेच मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस जीजी ते निवडुंगाचं फूल हातात घेते आणि म्हणते, अगं मंजू हे काय, हे फूल कशासाठी आणलं इथे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही ते म्हणजे ना शुभ असतं, ते दुकानात ठेवलं ना शुभ असतं म्हणून आणलंय मी. आता लगेच मंजिरी राधाला सांगू लागते, हे फूल ना आतमध्ये नेऊन ठेवा. तर आता लगेच जीजी म्हणू लागते, काय निवडुंगाचं फूल शुभ असतंय, कोण म्हटलं हिला? आता जीजी ही विचार करू लागते. तर इकडे निखिल आता घाई गडबडीत बॅग घेऊन बाहेर निघालेला असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हा घाईघाईत कुठे निघाला एवढा? त्याचे शशिकला आता त्याच्या पाठोपाठ बाहेर येते. तर निखिलचा मित्र सनी हा घरी आलेला असतो. तेव्हा निखिल त्याला म्हणू लागतो, अरे सनी तू इकडे काय करतोय? अरे तुला जर कोणी माझ्याबरोबर बघितलं ना खूप अवघड होईल, चल बरं पटकन चल, असे म्हणून दोघे धावतच निघून जातात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नक्की काहीतरी काळं भेरं शिजतंय, त्यामुळे या निखिलचा पाठलाग तर मला करावाच लागेल. तर इथे आता हवालदार इन्स्पेक्टर जयकडे येतो आणि म्हणतो, सर झालं तुमचं काम हा? तेव्हा जय म्हणतो, वा मस्त काम केलंय, आता दुसरं काम करायचं. हा बघ मी इशारा केला की तिकडे तू लपून राहायचं दोरी धरून, आणि मी इशारा केला की लगेच हा पॅन खाली सोडायचा. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, पण सर अशाने काय होईल? तेव्हा जय म्हणू लागतो, अशाने काय होईल ना हे तुला लवकरच कळेल, फक्त जेवढं सांगितलंय ना तेवढं करायचं. हा फॅन एकदा का खाली आला की मंजिरी माझ्या मिठीत येईल. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, वा सर म्हणजे सगळं समजलं मला, ठीक आहे तुम्ही इशारा करा. त्याच वेळेस इथे मंजिरी आता जयकडे आलेली असते. आता मात्र लगेच जय उठून उभी राहणार तेच तो नाटक करू लागतो, ऐ गं खूप लागलंय पायाला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तुम्ही ठीक आहात ना, बसा बसा, तुम्हाला बरं वाटतंय ना, किती लागलंय अहो, का सांगितलं नाही, मी आले असते ना, हॉस्पिटलला गेला होता की नाही, गोळ्या वगैरे घेतल्या की नाही? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काल त्या अण्णांकडे गेलो होतो तुमचं काम करण्यासाठी, पण सॉरी मी तुमचं काम नाही करू शकलो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरं तर सॉरी मी म्हणायला हवं, कारण माझ्यामुळे तुमच्यावर ही वेळ आली.
त्यावर जय म्हणू लागतो, नाही हो, तुम्ही कशाला सॉरी म्हणताय, पण मी अशी सहजासहजी हार मानणार नाही हा, मी तुमचं कानातलं मिळवूनच राहील. तेव्हा जीजी आता लगेच पाठवलेला डबा मंजिरी काढते आणि म्हणू लागते, ते सगळं सोडा बरं, तुम्ही दोन घास खाऊन घ्या बरं, चला पटकन गोळ्या घ्यायच्या आहे ना. तेव्हा जय म्हणू लागतो, मी गोळ्या घेतल्या आहे. तेव्हा मंजिरी म्हणते, काय, आणि तुम्ही जेवला नव्हता ना? तेव्हा जय म्हणू लागतो, मी तशाच गोळ्या घेतल्या, का असं आहे ना मला जेवायची ना अजिबात इच्छा नव्हती. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही असं कसं, पटकन दोन घास खाऊन घ्या बरं. तर इकडे राया आता दुकानात आलेला असतो. आता मिस फायरला तो आवाज देऊ लागतो. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई ना इन्स्पेक्टर जय यांना डबा घेऊन गेल्यात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय, ते इन्स्पेक्टर जयला डबा घेऊन गेली मिस फायर? तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, हो तुझ्या अण्णांनी आणि त्याच्या माणसांनी खूप मारलंय ना इन्स्पेक्टर जयला, आता ताई खूप भडकली हा, तुला खूप बोलणार आहे. तेव्हा राया म्हणते, काय, इन्स्पेक्टर जयला मारलं? असे म्हणून राया आता तडक इकडे निघालेला असतो. तर आता मंजिरी म्हणत असते, चला बरं पटकन दोन घास खाऊन घ्या. तर आता लगेच इन्स्पेक्टर जय खोकला आल्याचं नाटक करू लागतो. तर आता मंजिरी म्हणू लागते, थांबा थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, त्या तिकडे टेबलवरती पाणी ठेवलं आहे. तर आता मंजिरी तिथे पाणी घेण्यासाठी जाते. आता ती जगमधलं पाणी ग्लासमध्ये ओतत असते. त्याच वेळेस आता इथे इन्स्पेक्टर जय लगेच आता आपल्या हवालदाराला इशारा करतो आणि फॅन खाली सोडण्यास सांगतो, कारण आता मंजिरीबरोबर फॅनच्या खालीच असते. तर आता लगेच जयच्या इशाऱ्यावरून हवालदार दोरी सोडतो. आता फॅन खाली मंजिरीच्या डोक्यात पडणार. तेच आता इन्स्पेक्टर जय ओरडत येतो, मंजिरी मंजिरी बाजूला व्हा पटकन. आता मात्र मंजिरीला समजत नाही नेमकं होतंय काय. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि मंजिरीचा हात ओढत तिला आपल्या मिठीत घेतो. आता मात्र फॅन खाली पडलेला असतो आणि फॅनच्या बरोबर इन्स्पेक्टर जयही खाली पडलेला असतो. तेव्हा आता लगेच मंजिरी इथे रायाच्या मिठीत बघताच इन्स्पेक्टर जयला तर खूपच राग येतो. तो खूप रागाने रायाकडे बघू लागतो. त्यावर आता मंजिरी म्हणू लागते, हे सगळं काय चालू आहे, काय प्रकार आहे हा, आणि राया तू इकडे काय करतोय आणि तू मला हात लावलाच कसा? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो मॅडम हा फॅन खाली आला होता आणि तो तुमच्या टाळक्यात पडला असता, टाळकं फुटून गेलं असतं, मी जर वेळेवर आलो नसतो ना तर मग काय झालं असतं सांगता येत नाही, म्हणून हात ओढला मी तुमचा, नसता ओढला तर टाळकं राहिलं असतं का? तेव्हा जय म्हणू लागतो, खरं तर सॉरी हा, काल फॅन दुरुस्तीवाल्याला बोलावलं होतं पण त्यांनी फॅन नीट केलाच नाही वाटतं व्यवस्थित, असा कसा बसवला होता, आणि राया तू इकडे काय करतोय? तेव्हा लगेच आता जय असे म्हणताच राया म्हणू लागतो, असं काय करताय, अहो मॅडम आहे आणि आमच्या मॅडम कुठेही गेल्या तरी त्यांना काही त्रास होऊ देणार नाही हा, कारण प्रत्येक वेळेस त्यांच्यावर संकट येणारं मी केव्हाही कुठंही कसंही असू दे ते बरोबर येऊन झेलणारा, असे आता इन्स्पेक्टर जयला म्हणू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए राया तू निघ बरं बाहेर, चल बरं बाहेर, असे म्हणून त्याला ओढत बाहेर घेऊन येते. तेव्हा लगेच आता जय मात्र त्याच्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, तुमचं तोंड तर खूपच लाल लाल झालंय, काय झालंय नेमकं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय विचारतोय, जणू तुला काही माहितीच नाही, तुझ्या कानावर काही आलं नाही का? तेव्हा राया हसू लागतो आणि म्हणतो, आलं ना, आमच्या कानावर खूप आलं, अण्णांच्या माणसांनी खूप तुडावला ना जय साहेब तुम्हाला, काय करणार, मी जर तिकडे असतो ना तर मी म्हटलो असतो आमच्या जय सरांना नका मारू. आणि मंजिरी तुला माहिती आहे का मिस फायर, अगं अण्णांच्या माणसांनी यांना खूप तुडवलं, जयचा पराजय झाला आणि मग जय हात जोडून अण्णांकडे माफी मागत सुटला, हो की नाही, मला जाऊ द्या, मला सोडा. बघा बघा इन्स्पेक्टर असून अशी अवस्था झाली, काय हाल झाली ना, खरंच मला वाटत नाही असं असेल म्हणून, पण बघा आता खरंच अशी परिस्थिती झाली, जय यांचा पराजय झाला. तेव्हा लगेच मिस फायर म्हणू लागते, अरे त्यांना किती लागले आणि तू काय बोलतोय, जय सर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका आणि राया तू निघ बरं, चल पटकन त्यांना दोन घास खाऊ दे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय अगं मिस फायर, जय साहेब जेवत नाही हा, तुला माहिती नाही का, ते मिठाई खातात मिठाई. तेव्हा आता जय लगेच रायाला म्हणू लागतो, राया तू आता अति करतोय हा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हो, खरं खरंच सांगतोय मी. तर आता मंजिरी म्हणू लागते, थांब तू ना चल बरं दुकानात, चट पटकन चल, असे म्हणून जयला आता आतमध्ये जायला सांगते आणि मंजिरी रायाला ओढत घेऊन येते. तर आता लगेच राया जोरजोरात ओरडत म्हणत असतो, जय साहेब फॅन दुरुस्त करून घ्या, नाहीतर उद्या तुमच्या डाळक्यात पडायचा, नंतर बोलू नका, असे म्हणून आता मंजिरी रायाला घेऊन येते आणि म्हणू लागते, काय रे तू माझ्या अंगाला हात कसा लावला, तुला सांगितलेलं समजत नाही का, फक्त कामाशी काम ठेवायचा, मी मॅडम आहे, तू नोकर आहे, नोकरासारखं राहायचं सांगून ठेवते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुझ्या डोसक्यात पडला असता फॅन, म्हणून मी हात पकडला होता. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ते काय बी असू दे मला माहिती नाही, पण इथून पुढे हात लावायचा नाही. आता राया गप्प झालेला असतो. तर आता त्याच वेळेस मंजिरी चालायला लागणार, तेच पुढून एक गाडी येते. आता ती मंजिरीच्या अंगावरती चिखल उडवणार, तेच लगेच राया मंजिरीचा हात पकडतो आणि तिला मागे खेचतो. आता पुन्हा मंजिरीला राग येतो, पण मात्र गाडीने उडवलेला सगळा चिखल रायाच्या चेहऱ्यावरती उडालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय केलंय तू, तुला सांगितलं ना हात पकडायचा नाही. त्याच वेळेस मंजिरी समोर येऊन बघते तर रायाचा पूर्ण चेहरा चिखलाने भरलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, संपूर्ण चिखल उडवलाय, आता काय करायचं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मंजिरी म्हणू लागते, तू काय असा येणार आहे का दुकानात, थांब मी चिखल पुसून काढते. आता मंजिरी आपल्या ओढणीने रायाचा चेहऱ्यावरचा चिखल पुसू लागते. त्याच वेळेस इकडे निखिलचा पाठलाग करत शशिकला बाहेर आलेली असते. आता मात्र तिला समोर राया आणि मंजिरी दिसू लागतात. मंजिरी ओढणीने रायाच्या चेहऱ्यावरचा चिखल पुसत असते, तर शशिकला लगेच या सगळ्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढते. तर इकडे इन्स्पेक्टर जय जीजीला फोन करून सांगतो की तो राया मंजिरीला खूपच त्रास देतो, तो इथे थांबूनच दिला नाही, त्याने लगेच घेऊन गेला मंजिरीला. आता मात्र जीजी खूपच भडकते. आता मंजिरी घरी येतात जीजी तिला जाब विचारू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.